गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा, ही आजची ही पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणून गणली जाते. व्यास हे आपली भूमी ही संतांची भूमी, भारतभूमी ही संतांची भूमी, संत महात्म्यांची भूमी, मोक्षभूमी आहे. ही आपली भूमी मोक्षभूमी आहे, ज्ञानभूमी आहे. या मानव समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी अनेक संतांनी इथे कार्य केलं. व्यासा व्या व्यासांनी व्यासांनी वेद, उपनिषद या सर्वातून ग्रंथ, रामायण, महा महाभारत, राम रामायण यासारखे ग्रंथ निर्माण केले. असं अनेक अनेक त्यांनी साहित्य निर्माण केलं. व्यासांशिवाय दुसरं काही ह्या याच्यात नाही, म्हणून जगत्रय व्या व्यास असं म्हणतात, व्यासोच्चिष्ट जगत्रय. तर व्यास पौर्णिमेचे आज व्यासांचं स्मरण आपण करायला पाहिजे आणि आपल्या गुरूंमध्ये आपण व्यास व्यास महर्षींना बघून आपले जे आत्ता आपला आध्यात्मिक गुरु मिळालेले, जे माझे आत्ता गुरु आहेत बाबुल महाराज, Babulnath Maharaj, त्यांना व्यासा ठिकाणी पाहून मी वंदन करते आणि या सेवेला, प्रवचन सेवेला मी सुरुवात करते. त्यांनी मला ही प्रेरणा दिली बसायची आणि त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी मला ही बोबडे बोल बोलायला सुरुवात करायला त्यांनी मला प्रेरित केलं आणि त्यांनी सतत ते प्रेमाने मायेने आम्हाला सांगतात सुरुवात करायला आणि आम्हाला मार्गदर्शन करायला हिंमत देतात. त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला पुढे नेतात, ज्ञानेश्वरी शिकवतात, पुढे नेतात आणि आम्हाला ते ज्ञान शिकवायला, सांगायला, ते ज्ञान मिळवायला आम्हाला ते प्रेरित करतात. त्यामुळे हे गुरूंचं कार्य की ते आम्हाला आज आमच्यासारख्या साध्या गृहिणींना त्यांनी या व्यासपीठावर बसवले. जे आम्ही कधी काही चार शब्द कुठे बोललो नव्हतो, ते आज अध्यात्म त्यांनी आम्हाला त्यांच्यामुळे आल्यामुळे आज व्यासपीठावर बोलून आम्ही आमचे चार बोबडे शब्द बोलून लोकांसमोर आमचं ज्ञान प्रगट करू शकतो. आमच्या कुटुंबाला आम्ही चांगल्या पथाकडे नेऊ शकतो, ते आमच्या गुरु गुरूंनी आमच्यावर कृपा केल्यामुळे. हेच ज्ञान आम्ही आमच्या मुलांना किंवा आमच्या घरातल्या कुटुंबातल्या मुलांना त्या त्यामुळे त्यांना प्रेरित करू शकतो. ही गुरूंची कृपा आहे. ही गुरुकृपा असण्यासाठी आपल्याला गुरु हे असायलाच पाहिजेत. आपले आध्यात्मिक गुरु हे आपल्याला देहरूपी गुरु हे आपल्या असायलाच पाहिजे, जेणेकरून त्यांचा हात सतत आपल्या डोक्यावर असल्यामुळे, त्यांचं ज्ञान आपल्याला सतत मिळाल्यामुळे, त्यांचा सहवास आपल्याला मिळाल्यामुळे सतत चांगल्या गोष्टी आपल्या कानावर पडणार पडतात आणि विषयांपासून आपण पराव परावृत्त होतो. संसारातल्या अनेक झंझटी विषयांपासून आपण प्रवृत्त होतो. त्यामुळे गुरु हे करणं फार आवश्यक आहे.
व्यास ही एक पदवी होती. व्यास अठ्ठावीस व्यास होऊन गेले आणि व्यासांनी हे सगळं साहित्य निर्माण केलं. आणि आता जे व्यासांनी महाभारत लिहिलं, महाभारत सांगितलं आणि ते लिहिलं, त्याच्यातून ज्ञानेश्वरी निर्माण झाली. आणि हे ज्ञानेश्वरीचं ज्ञान आपल्याला आपल्या गुरूंकडनं मिळतं. आपले गुरु ज्ञानेश्वरीचा ओळीने ओळीचा अर्थ आपल्याला सांगतात, आपलं ज्ञान समृद्ध करतात. त्यामुळे आजची मी जी ज्ञा-, गुरूंवरच्या ज्या ओव्या आहेत त्यांचंच मी चिंतन करून त्यांना ती मी गुरु ते, ते, ते चिंतनरूपी गुरुदक्षिणा मी त्यांना देणार आहे. आज गुरूंना गुरुदक्षिणा देण्याचा दिवस आहे, त्यामुळे त्यांचं चिंतन करून त्याने दिलेल्या ज्ञानाचं चिंतन हीच माझी गुरुदक्षिणा असणार आहे. इथे बरेच गुरुजन बसले ज्यांनी मला ज्ञान दिलेले आहे. अ, आमचे Babulnath Maharaj आहेत, त्याच्याशिवाय संजय फडतरे महाराज आहेत, आपले संजय माने महाराज आहेत, इतर गुरुजन आहेत. ह्या त्या सगळ्यांचं ज्ञान आम्ही ऐकलेलं आहे आमच्या कानांनी आणि त्या ज्ञानाच्या आधारावर आज आम्ही बोलण्याची, अ, तयारी करतोय. तर त्या सगळ्यांना गुरुजनांना आम्ही साष्टांग दंडवत घालून, अ, मी त-, थोडंसं, अ, त्याच्यावर बोलते. आज ज्ञानेश्वरांची, ज्ञानेश्वर माऊलींची आपण, अ, अ, ज्ञान श-, शिकतो. ज्ञानेश्वरी माऊलींचे जसं म्हटलंय गुरुबद्दल ज्ञानेश्वर माऊलींनी काय म्हणलंय, म्हणून जाणी तेनी गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जेणे सहजे सखा पल्लव संतोषती. गुरु गुरूंचं आपण गुरूंकडून ज्ञान घेण्यासाठी आधी गुरुकृपा मिळवायला पाहिजे. आपण, आपण गुरूंची काय सेवा करतो, आपण गुरूंनी सांगितलेले आदेश किती पाळतो, त्यांनी दिलेला अभ्यास किती, अ, पूर्ण करतो, किती पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण विषयातनं मुक्त होण्याचा किती प्रयत्न करतो, कारण त्यांनी दिलेलं ध्यान, त्यांनी दिलेलं नाम हे आपण किती जपतो जीवापाड, आणि ते आत्मज्ञान मिळवण्याचा आपण किती प्रयत्न करू ह्याचा संतोष आपण गुरूंना दिला पाहिजे. गुरूंना संतोष दिला की तो परमेश्वराला भेटतो. पा-, झाडाला पाणी घातलं, मुळाला पाणी घातलं की जसे पानं टवटवीत होतात, त्यांना शक्ती मिळते, तर ते मिळतो. त्याप्रमाणे गुरूंना आपण श-, आ-, आपल्या ज्ञानाचे त्यांचे संतोष करून दिला, त्यांनी शिकवलेलं ज्ञान आपण नीट लक्षात ठेवलं, त्याचा त्या मार्गावर आपण चाललो, त्यांनी दिलेलं कार्य जर आपण पुढे नेण्याचा आटोकाट प्रयत्न केला श्रद्धेने, तर त्या, ते, ते परमेश्वरालाच मिळतं. त्यामुळे परमेश्वराची सेवा केली, त्या परमात्म्याची सेवा केल्याचं आपल्याला, अ, भाग्य मिळतं. आमचे आम्हाला गुरु लाभले. नवरात्रीनंतर नवरात्राचा सतत उत्सव करत असताना, नवरा नवविधा भक्ती केलेल्या असा, अ, करत असताना आम्हाला नवरात्राच्या काळातच आमचे हे गुरु मिळाले. आणि त्या क्षणी आम्ही ते आम्ही उभयतांनी म्हणजे माझ्या, अ, पतिदेवांनी पण, आणि आम्ही त्यांचं शिष्य आठ दहा दिवसात तात्काळ शिष्यत्व पत्करलं. आणि इतका विश्वास बसला त्यांच्या प्रवचनावर आणि त्यांच्या आत्मज्ञाना, त्यांच्या भा-, वेगळ्या आगळ्या त्या ज्ञानावर की आम्ही त्यांचे शिष्य झालो. आणि तेव्हापासून आम्ही ध्यान घेतलं.
नाम मंत्र घेतला, तो नाम मंत्र ज्यांना तो लगेच तात्काळ प्रचिती सुद्धा मिळाली. तात्काळ प्रचिती मिळाली. त्यामुळे जी म्हणतात की तुम्हाला गूळ खाल्ल्यावर जशी पटकन गोडी मिळते तसं नाम तुम्हाला मिळालं की तुम्हाला पटकन त्याची गोडी कळली पाहिजे. त्याची जी साखर जशी तोंडावर ठेवली की त्याची गोडी तुम्हाला लगेच मिळते, तिखट खाल्लं की त्याचा तिखटपणा तुम्हाला लगेच जाणवतो. त्याप्रमाणे गुरु जर तुम्हाला तात्काळ भेटला, त्यांनी नाम दिलं की तुम्हाला तात्काळ त्याची प्रचिती आली पाहिजे असं जे म्हणतात ते आम्हाला तात्काळ प्रचिती आली आणि त्या क्षणी खूण पटली. आम्हाला गुरु मिळाले, ते आमच्या नशिबाने खूप चांगले मिळाले, योग्य मिळाले आणि योग्य साथीत आणि योग्य गुरूंच्या ह्याच्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. ही परमेश्वराचीच कृपा आहे की त्यांनी आम्हाला ते योग्य गुरु मिळवून दिले. ते रागाई मातेची आणि त्या दुर्गा मातेची, ज्या दुर्गा मातेची मी सतत आधीपासून भक्ती करत होते, सात आठ वर्षापासून त्या दुर्गा मातेची मी भक्ती करत होते. नऊ वर्ष नऊ दिवस उपवास म्हणा किंवा तिची भक्ती करत होते आणि सतत तिच्याकडे ज्ञान मागतच होते मी की आम्हाला घरात काही खाण्यापिण्यापदार्थ, मुलं बाळं सगळं आहे, सुखी आहेत, आम्हाला आता आत्मज्ञान दे देवी की आमची मा मुलं माणसं चांगल्या मार्गाला लागू दे, त्यासाठी आम्हाला आत्मज्ञान दे. आणि ते आत्मज्ञान घेण्यासाठी आम्हाला गुरु असावे, ही तळमळ असावी, आम्हाला तो गुरु पाहिजे, आध्यात्मिक गुरु आम्हाला पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या पुढे जाऊन आम्हाला आध्यात्मिक ज्ञान होईल, ज्ञान होईल आणि आमची मुलं माणसं सगळे आमच्या जी सानिध्यात असतील ती आमच्याबरोबर आमच्या गुरूंच्याही सानिध्यात येतील, त्यांनाही ते ज्ञान हळूहळू मिळेल, त्यांनाही तो संग लागेल. ती ही तळमळ आहे. जशी गुरूंना तळमळ असते तशी आम्हाला तळमळ होते की आमच्या माणसांना, आमचे जे आई आहेत, आमची बहीण आहे, आमचे इतर नातेवाईक आहेत, त्यांनाही हा संघ मिळावा. जर आम्ही ह्याच्या इथे आलो तर हळूहळू आपोआपच त्यांना ते कळणार आहे, त्यांना त्याचा संघ लागणार आहे, ते तेही ह्याच्यामध्ये येतील. ह्या ही आमची खूप तळमळीची इच्छा आहे. म्हणून या संत सगळ्या संत संगीतकडनं ज्ञान घेऊन आम्ही आम-, त्यांना सांगतो आणि त्यांना प-, परावृत्त इकडे, इकडे येण्यास आम्ही त्यांना हे करतो. हेच गुरु, गुरु परंपरेचं किंवा गुरूंची सेवा हीच आहे की आपण, अ, आपल्या मार्गाने आपल्या मागे इतरांना आणून त्यांना गुरु, गुरु करायला लावावा, त्यांना गुरूंची सेवा करायला लावावी, ध्यान करावं, ध्यानाचं त्यांना नामाचं महत्त्व सांगावं, गुरूंकडनं जे नाम घेतलेले अनुग्रह तो जपून त्यांना त्यांना ध्यानाचं महत्त्व कळावं. हळूहळू हळूहळू ते आपल्या, आपल्या बरोबर येतील. ही, ही आपली तळमळ जर असेल तर नक्की आपली जी चुकलेली वाट चुकलेली माणसं असतील ती आपल्या बरोबर येतात. हेच हे मूळ उद्देश आहे. ज्ञान सांगायला तर आपले गुरु आहेत, हे सगळं सांगायला गुरु आहेत, पण आम्ही सुरुवातीचा आमची आम्ही इच्छा हीच इच्छा घेऊन इथे बसतो की आमची माणसं जी आहेत भरकटलेली आहेत, ज्यांना ह्याच्या गोष्टीचं महत्त्व माहीत नाही, ती आमच्यामुळे इथे येतील.
स्टँड लावायचा ना इथे.
आज त्यांना आमचं हळूहळू महत्त्व कळू लागलेलं आहे, आमच्या गुरूंचं आमचं हळूहळू महत्त्व त्यांना कळू लागलंय की ज्याप्रमाणे इथे आम्ही पोहोचलो, त्यामुळे आम-, आम्ही जे घेतलेलं वेड होतं त्यांना वाटत होतं की ह्यांनी घेतलेलं हे वेड आहे, ते वेड काय आहे पर्यंत पोहोचल्यावर त्यांना कळलं की गुरूंच्या सहवासात जाऊन आमची बहीण, आमची ताई आता बोलायला लागली, तेव्हा आमच्या भावाला पण खूप आनंद वाटतो, बहिणींना खूप आनंद वाटतो, आईला खूप आनंद वाटतो. आणि हेच हेच गुरूंचं महत्त्व आहे की ते आपल्याला कुठल्या कुठे नेऊन पोहोचवतात, ते कुठे आणून सोडतात आपल्याला. आज चार शब्द मी कधी माझ्या कॉलेजमध्ये बोलली नाही, कोणत्याही व्यासपीठावर कधी बोललेली नाही, ते आज मी इथे बोलतीये. हे गुरूंचं, गुरूंची प्रेरणा, ही गुरूंची शक्ती आहे, गुरूंची माया आहे, पूर्वदृष्टी, पूर्वदृष्टीने ते आम्हाला प्रे-, प्रे-, प्रेरित करतात, प्रेम माया देतात. अगदी वडिलांसारखी. माझे वडील पण वारकरी होते, त्यांच्याकडनं आम्हाला नाही न्याय एवढं घेता आलं, कारण आम्ही त्या त्याच्यात नव्हतो. कारण काय असतं त्यावेळी आम्हाला नाही कळलं, कुटुंबात तसं आपली सगळीच परिस्थिती तशी त्यावेळी नाही कळलं. पण आता आम्हाला अनेक वर्ष आम्ही संसारात घालायला घालवल्यावर, संसाराची दुःख भोगल्यावर, किती सुख जरी असलं संसारात, पैसा पाणी किती असला, नवरा किती चांगला असला, पैसा पाणी असला, तरी ते जी दुःख आपल्याला भोग, आपल्या अपेक्षांचीच दुःख जे आपल्याला दुःख देतात, आपल्याच अपेक्षांची ती इथे गुरूंकडे आल्यावर आपण कशा चुकीच्या अपेक्षा करत होतो, किती चुकीचं आपण वागत होतो हे आपल्याला समजतंय. आपण साध्या त्या साध्या सुखासाठी रडत होतो, हा, आणि इतकं सुख म-, आपलं आहे, आपल्या वडिलांनी आणलेलं त्या सुखाकडे आपण कधी लक्षच दिलं नाही. हे गुरूंच्या सानिध्यात आल्यावर आम्हाला कळलं. आमचे वडील पण वारकरी होते, पण आम्ही नाही लक्ष देत देता आलं आम्हाला त्याच्यामध्ये, कारण तेव्हा तो महत्त्वच नाही कळलं आम्हाला. पण आम्हाला ती गुरुं वडिलांचा तो आशीर्वाद होता. आता वडील तर माझे नाही आहेत, नऊ वर्ष झाले गेले, पण त्यांचा आशीर्वाद होता. आणि त्यांनी जे काही आम्हाला लहानपणी थोडं थोडं जे काही मला दिलं ते ती आठवण म्हणून मी सतत माझ्या मा-, माझ्या वडिलांची बाळगली आणि वडिलांचं नाव पुढे न्यायचं हे मी ठरवलं. ह्या इतका सु-, छान मार्ग, इतका सुंदर मा-, मार्ग सोडून आपण कुठे चाललो होतो ही जाणीव झाली. अनेक वर्ष आ-, आ-, तामसी आहार केला, सगळी मजा सगळी भोगली, सगळं काही केलं, सामान्यसारखं जीवन जगल्यावर कुठेतरी जाणीव झाली नाही हे चुकतंय आपलं. आपले वडील काय होते, आपण कुठे चाललोय, कोणत्या मार्गाला चाललोय. त्यामुळे गुरूंचा ध्यास घेतला आणि आम्हाला गुरु भेटले. आम्ही जिथे गेलो तिथे गुरूंच्या जवळ गेलो, घर पण आम्हाला गुरूंच्या जवळ मिळालं, मार्ग तो एकच मिळाला आम्हाला गुरूंचा. आज आता सतत आम्हाला सहवास गुरूंचा भेटतोय. सतत रोज ते आमच्या अगदी लेकीसारखे माझ्या घरी येतात, लेकीसारखे हक्काने आमच्या आम्हाला सगळ्यांना शिकवतात. आमच्या मैत्रिणी आणि इतर मैत्रिणी पण त्यांनी भजन मंडळ आम्हाला सुरू करून दिलं, अशी प्रेरणा दिली. लेकीसारखे आमच्या घरी येतात, आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमतो. माझे मिस्टर, माझी दोन मुलं सुद्धा आता त्यांची अनुग्रहित झालेली आहेत. इतका विश्वास माझ्या मुलांचा पण त्यांच्यावर आहे. अगदी वडिलांप्रमाणे, वडिलांप्रमाणे मला गहिवरून येतं त्यांचं, त्यांनी जेव्हा हात ठेवतात, मी अगदी मला म्हणजे साक्षात्कार झालेला आहे त्यांच्या डोक्यावर, पायावर मी आत्मप्रचिती मिळाली, माझे अश्रू त्यांच्या पायावर पडले, ह्याचं मला समाधान आहे.
त्यामुळे माझी दोन दोन्ही मुलं त्यांची अनुग्रहित आहे. दोन्ही मुलं माझी शिकतात आता ॲनिमेशनमध्ये. एक मुलगा आहे, एक मुलगा इन्शुरन्समध्ये आता सध्या कामाला लागला आहे, बारा बावीस वर्षाचा आहे. आणि ती दोन्ही मुलं अनुग्रहित आहेत, त्यांना पण त्यांनी धीर देतात आणि चांगल्या मार्गावर आणतात की आपले गुरु आहे, आपल्या मुलांना आपला दुसरा आधार आहे, आपल्या मुलांना आपल्याला सांगणार आहे. तर ते सतत त्यांची सावली असते. खूप मला बरं वाटतं. माझे वडील आता नाही आहेत, पण ते वडिलाप्रमाणेच माझ्या मुलं मुलांना, माझ्या पतीला, माझे सगळं घर ते आधार देत आहेत. का तो ज्ञानाचा आधार फार महत्त्वाचा असतो. आम्ही तर तन मन धनाने त्यांच्याबरोबर सेवा करण्याची इच्छा ठेवतो. आमच्याकडे काय जे काय आहे, तन मन धन, जे काय थोडंसं काय आमच्याजवळ धन आहे ते थोडंसं काय जे लावून आम्ही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. हेच आमची त्यांना गुरुदक्षिणा आम्ही मानतो. आम्ही काय दुसरं देणार त्यांना? हे सहकार्य आमचं, हे सहकार्य छोटंसं छोटंसं सहकार्य आणि आमचा पूर्ण त्यांच्याबरोबर विश्वास, पूर्ण त्यांच्याबरोबर आत्मविश्वास आमचा त्यांच्यावर आहे. हीच आमची सेवा आहे. अजून सुद्धा काय बोलले, आता ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय तर त्याच्या बुद्धीचा मळ मळ आमचा धुवून काढतात. हे आता महाराज आहेत सगळे भाव भाव भावपुरावामध्ये, याच्यामध्ये एकनाथी भागवतामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये हे सगळं शिकवलंय. हळूहळू आम्हाला पुढे नेतात. ग्रंथ आणायला आम्हाला त्यांनी प्रेरित केलं. ग्र एकनाथी भागवत, तुकाराम गाथा, दासबोध, ते दासबोधावर त्यांचा एवढा अभ्यास आहे की एक एक प्रमाण पटापट देतात ज्ञानेश्वरीच्या सोबतीनेच. आमचं अगदी मन भरून येते की की प्रत्येक प्रमाण ते देतात आपल्याला, अगदी तोंडपाठ आहे. आमच्याही आता ते हळूहळू घोळायला लागले मनामध्ये, एक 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 प्रमाण येतंय आमच्या तोंडामध्ये. तेव्हा ह्या गुरूंचा सहवास आम्हाला कळायला लागलाय. हे सगळं ज्ञान आम्हाला त्यांच्यामुळे मिळतंय. तर असं अशी संधी कोणी सोडू नये, खरी सोडू नये. ही संधी म्हणजे फार सुकृत लागतं ह्या संधीला. हे आमचं सुटलेलं कुठे ते वडिलांमुळे जे लक्ष दिलं ते आम्हाला मिळालेलं आहे, ते आता आम्ही पकडणार आहे, सोडणार नाही. हीच गुरु हीच हीच गुरुपौर्णिमा आहे त्यांच्यासाठी. तर आज मला भरभरून आपल्या गुरूंबद्दलच हे मी सांगू इच्छिते की ते जे आहे त्यांच्या अश्रूंचा आणि त्यांचे आपले पाय धुवावे आणि आपण वाहन त्यांच्या पायाची व्हावी, हेच गुरूंचं आपलं महत्त्व आहे. इतकं प्रेम, इतकी माया आणि इतकं कुरुमदृष्टीने आपल्याला सांभाळतात ते. खूप सगळ्यांशी खूप तळमळीने ते शिकवतात. तर मला खरंच खूप त्यांचा साष्टांग दंडवत आहे. आता अशा अनेक शिष्य आहे, माझ्यासारखे अनेक शिष्य आहेत, त्यांना ते तळमळीने या सांगतात, तळमळीने सांगतात. काही ना समजतं, काही ना नाही समजत, पण आम्ही मात्र त्यांच्या पायाशी दृढ आहोत. सगळ्या गुरुजनांशी आम्ही त्यांच्या पायाशी दृढ आहोत. माझे मिस्टर जे जे ह्याच्यात नव्हते तेही ह्याच्यात आले आणि तेही त्यांना गुरुचं महत्त्व पडलं. आज त्यांच्यासोबत माझे ते आज आजारी आहेत म्हणून आले नाही, प-, पंढरपूरला गेल्यामुळे त्यांना खूप एक्झर्शन झालं, त्यामुळे ते आज नाही येऊ शकले, खूप त्यांनी झाले. मुलगा सुद्धा आजारी आहे, नाही तर त्यांची इच्छा होती यायची, येणार होते, पण मी म्हटलं नाही, चिन्मय आजारी आहे, त्याची पण काळजी घ्यावी लागेल, त्याला पण खूप ताप आलाय, तर त्यामुळे तुम्ही राहा, आपण कार्य करतो, हीच आपली गुरूंना गुरुदक्षिणा आहे. त्यामुळे तुम्ही ते कार्य करतात. माझे पतिदेव जे कार्य करतात ते त्यांनाही गुरुस्थानी म्हणून मी माझं तन नमस्कार करताना जेव्हा आपल्याला पती आपले साथ देतात तेव्हा ते आपलं कार्य होऊ शकतं, है की नाही. आपले मूळ पती आपल्यासोबत ते आपलं ते आपलं ते पण आपल्याला त्यांचाही उद्धार होतो, याचा खूप आनंद आहे. त्यामुळे सद्गुरूंना आता इथेच नमस्कार करून आणि ज्ञानेश्वर माऊलीला वंदन करून मी थांबवते. गुरु दाविलिया वाटा, हे म्हणजे गुरु दाविलिया वाटा ह्या याचा आपल्याला प्रत्यय येतो. गुरु दाविलिया वाटा ते येऊन विवेक कथा धुवून या मळकटा बुद्धीच्या तेले, बुद्धीचा मळ आपला धुवून काढतो गुरु. फक्त आपण त्यांच्या सहवासात राहायला पाहिजे, सतत सहवासात राहायला पाहिजे, त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवला पाहिजे. सतत सह सहवास हा फार गरजेचा असतो. तुम्ही गुरु करा आणि तुम्हाला नाही थोडं पडलं की तुम्ही त्याच्यापासून दूर जा, हे चुकीचं आहे. तुम्ही गुरूंना सतत त्यांच्या सहवासात राहा. तुम्ही गुरूंवर दृढ विश्वास ठेवला, गुरु जो आपल्याला मिळतो ते आपल्या सुकृतामुळे मिळतो. तर सतत त्यांच्यावर दृढ विश्वास राहून, सतत संगतीमध्ये राहून, त्यांच्या कार्यामध्ये त्यांना सहभाग करून, सहकार्य करून आणि त्यांना वडील वडील वडिलांच्या ठिकाणी म्हणून सतत त्यांच्या समवेत राहिलं तर हे ज्ञान आपल्याला प्राप्त राहतं. नामात मार्गात आपल्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती होते, ते आम्हाला प्रचिती येते. त्यांच्या समोर ध्यानाला आम्ही बसलं की ती संगतीनेच आम्हाला आम्ही त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये आमची ब्रह्मानंदी टाळी लागते आणि खूप शांतता आमचं आम्हाला जीवना जीवाला आता एकदम शांतता लाभली. की शांती हे परब्रह्म काय असतं हे आता आम्हाला कळायला लागले की गुरूंमुळे शांती हे परब्रह्म काय असू शकतं. की शांती काही पुढे काही असो, काही हो संकट येऊ, आपण ते खूप पैसेवाले नाही किंवा काही संकट तर येतच असतात, काही येतच असतं, शरीराला काही व्याधी लागतच असतं, पण गुरूंमुळे आपण त्याहून तरले जाणार आहे. आपल्याला त्याचं काही वाटणार नाही, त्या गोष्टीचं आपल्याला काही वाटणार नाही, हे आता पूर्ण खात्री झालेली आहे. तर गुरु बळका धरावं बळकट, त्यांचे एक म्हणतात ना मनगट घट्ट मनगट पकडावं गुरूंचं, आपल्या वडिलांप्रमाणे बापाप्रमाणे दृढ विश्वास ठेवला आणि त्याच्या मार्गावर चालावं. हीच आज गुरुपौर्णिमेला मी त्यांना हे त्यांना हा मी शब्द देते की त्यांच्या सतत साथ सहकार्यात मी राहणार आहे आणि त्यांच्या सहकार्याने हे ज्ञान घेणार आहे. हीच माझी गुरुदक्षिणा. जय सद्गुरू. पांडुरंग दिवेकर बाबा आहेत आपल्या गुरूंचे गुरु, त्यांना पण स्मरण करते आणि त्यांना नमस्कार. आपल्या परंपरेतले श्री श्रीपाद बाबा, ना रामदास बाबा, ना नाना बाबा, बंडोबाबा महाराज, ते जी आपली परंपरा आहे दत्त दत्त संप्रदायाची ही जी परंपरा आहे, या सर्व गुरूंना माझं वंदन आहे. या सर्व गुरूंना मी आमच्या गुरूंनी साक्षात नमस्कार करते, दंडवत घालते. जय सद्गुरू.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
महाराज ताईंनी प्रवचन केलं. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेणे कृत कार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा बल्लव संतोष. यावर जी त्यांनी प्रवचन केलं, त्यांनी स्वतःचा आत्म अनुभव गुरुविषयी सांगितला. जीवनामध्ये जर गुरु जर नाही आलं आले तर काय होईल, त्याचा परिणाम काय होतो. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला सांगितलेला आहे. त्यांनी गुरु केला, त्यांना आत्मप्रचिती झाली, त्यांनी गुरुचं महत्त्व सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यांनी व्यासपीठावरती बसून गुरुचं स्तवन केलं. मंडळ त्यांचे आभारी आहे. आता याच्या पुढे प्रवचनरूपी सेवा आपल्या आसरक बाबा यांची प्रवचनरूपी सेवा चालू होणार आहे, तरी कृपया त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.